स्वागत आहे. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की मस्त असणार. या लाईव्ह पटापट, वाट बघते तुमच्या सर्वांची. कोणी दिसत नाही अजून लाईव्ह. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचा मनापासून आभार, धन्यवाद. आणि त्यांचा जो काही सपोर्ट आहे, ते प्रेम आहे, ते असंच राहू द्या कायम. निलेश सरकते, हाय, कसे आहात तुम्ही? Rahul Deepak, hello, hi hi, am good. Okay. Yogesh Kumar, hi, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? योगेश कुमार हाय, माझ्याकडून पण हाय. आणि आशा करते की तुम्ही सर्व चांगलेच असाल. कुठून आहे वनिता? ओके, मी कल्याणवरून. सुट्टी दिवशी आराम करा. हो, नक्की.
हो, मी मस्त आहे. मी पुण्यावरून. ओके. क्या कर क्या काय करता जॉब तुम्ही? मी हाऊस वाईफ आहे. छान दिसता तुम्ही. Thank you दादा. दादा नका म्हणू. It is okay. तुम्ही सगळे कुठून कमेंट करतायत प्लीज मला सांगा. माझे जे जे कोणी लाईव्ह आले सगळे त्यांनी प्लीज लाईक करायला विसरू नका. जो कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. मी पुणेमध्ये इन्कम टॅक्समध्ये जॉब करता. ठीक आहे. Like subscribe, thank you. Instagram use करता? प्रत्येकाने आठवणीने लाईक आल्यावर लाईक करा.
बोला पटापटा, सगळ्यांचं जेवण झालं का? तुमच्या इकडे पाऊस पडतोय का आता? आज विशेष काही? आज विशेष काही म्हणजे आज शनिवार. ओके, असं विशेष काही नाहीये. तुम्ही सगळे कसे आहात कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओ तुम्हाला जर काही वाटत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा मला. आणि माझे व्हिडिओ बघून झाल्यानंतर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. वीकेंड सगळे एन्जॉय. हो. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हेही सांगा. आणि प्लीज वाईट कमेंट करू नका, तुम्हाला विनंती करते, चांगलीच कमेंट करा. बोला.
सगळ्यांचं मनापासून आभार की तुम्ही सगळे लाईव्ह आले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर मला काही विचारायचं असेल तर विचारू शकता, म्हणजे माझ्या व्हिडिओबद्दल. माझ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला जर कोणालाही जर काही विचारायचं असेल तर माझी काही हरकत नाही, विचारू शकता. बोला. माझा मला असं वाटतं हा तिसरा टाइम मी लाईव्ह यायचा, म्हणजे मी काल नव्हते लाईव्ह. सगळे कसे आहात?
सगळ्यांचं विचारून झालंय वाटतं. नवीन रेसिपी बनवली का या आठवड्यात? हो, बनवली आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन बघ, दिसेल. बोला पटापटा. सोयाबीन नंतर सोयाबीन नंतरचा विचारत आहे. अच्छा, सोयाबीन नंतर नाही बनवली, फक्त कालच नाही बनवली, आज बनवेल. माझी रेसिपी बघितल्यानंतर कमेंट करत जा, म्हणजे मला पण समजेल की तुम्हाला माझ्या रेसिपीबद्दल काय वाटतं, म्हणजे तुम्हाला आवडली की नाही म्हणून असं. सोयाबीन बनवले आणि खाल्ले देखील. हो, मग खाण्यासाठीच बनवले होते. तुम्हाला जर खायची असेल तर तुम्ही पण ट्राय करा. मी रेसिपी कशी बनवली, त्यासाठी मी काय काय वापरले, मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. नक्की. आणि तुम्ही बनव बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ती परफेक्ट जमली की नाही.
तुम्ही कुठून बोलताय? कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही तेही सांगा. बोला, वाट बघते तुमची सर्वांची. कमेंट करा. आणि प्लीज I request की वाईट कमेंट करू नका. नसेल जमत तर नाही कमेंट केली तरी काही हरकत नाहीये. कालच्या लाईव्ह मध्ये असे दिसून येते की विकेंडला सिलेक्टेड पब्लिक कमी असते. मार्गदर्शन म्हणून विकेंड वीकडेला ऍक्टिव्ह राहा. ओके, नक्की नक्की ट्राय करेल तुमचं म्हणणं, म्हणजे मला पटतं पण आहे ते. आणि कदाचित मी आताच लाईव्ह आल्यामुळे त्याच्यामुळे जास्त लाईव्ह कोणी येत नाही असं एक वाटलं मला. पण आज बरेच जण आलेत, त्यामुळे खूप छान वाटलं. Thank you त्यासाठी.
बोला पटकन. कारण मोस्ट ऑफ वीक डेला बरेच लोक ड्युटी किंवा ऑफिसमध्ये असतात. म्हणून बघ फ्री वेळमध्ये हमखास पब्लिक किंवा सिलेक्टेड पब्लिक येतील. हो. नक्की तुमचं म्हणणं मला पटतंय. आत्ताच लाईव्ह यायला लागले, त्यामुळे एवढा काही मला अनुभव नव्हता. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नक्की ट्राय करेन. माझ्या रेसिपी तुम्ही बघू बघूच नका, तर त्याचबरोबर ट्राय सुद्धा करत जा. बापरे! कशासाठी? एवढा मोठा अंबानी वगैरे नाही की रिस्पेक्ट देऊन झाला आहे. रिस्पेक्ट तर द्यायलाच पाहिजे ना. रिस्पेक्ट द्यायला अंबानी थोडीच लागतो.
बराच वेळ झाला, एकच जण कमेंट करतोय. नाही का कोणाला काही विचारायचं, बोलायचं? तर मित्रांनो, आता बराच वेळ झाला आपण बोल बोलतोय. तुम्ही माझा तुमचा अनमोल वेळ जो मला दिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you, आभारी आहे. आणि खरंच मनापासून thank you, तुम्ही तुमचा वेळ मला दिला तो आता. आपल्या बऱ्याच गप्पा झाल्या आज. तर मित्रांनो, आजच्या पुरती एवढंच. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.